होतं. शेड तयार करायला लावलं त्या माणसानं, पत्र्या शेड लाखो रुपये खर्च करायला लावला आणि त्या माणसाचं शेड काढायला लावलं. मला सांगा, कृतज्ञपणा कसला असतो? मोठ्या संघ बी कृतज्ञपणा करतात, छोट्या बरोबर बी करतात. तुम्ही काय बोलताय, काय वागताय? समाज प्रत्येकानं तुम्हाला ओळखले आणि हे आता फक्त हे सगळे गोळा झाले. मला दुर्दैव असं वाटतं बरं का, इतक्या इतक्या खालच्या थराच्या गोष्टी. तसं तर राजन मालकाचा स्पष्ट विरोधक दीपक गायकवाड, दीपक गायकवाड 3 जिल्हा परिषद, 4 तालुका पंचायत आणलेला माणूस. त्यांची एवढी ताकद असताना त्यांनी आतापर्यंत राजन पाटलावर अपशब्द वापरले नाही. एक जिल्हा परिषद राजन पाटलाच्या आशीर्वादाने निवडून आलेला माणूस जर असा अपशब्द वापरतो तर ताकद दीपक गायकवाडची भारी का ह्यांची भारी? दीपक गायकवाडची एवढी ताकद भारी असताना, एवढा मोठा माणूस असताना वाईट ह्या गोष्टीचं वाटलं काल मला वैयक्तिक. हे सगळे बोलत असताना दीपक गायकवाड हजर होते म्हणे, त्यांच्या म्हणजे बोलण्याचं कळलं, त्यांनी हे ऐकून घेतलं. ह्याचं मलाच काय तालुक्यातल्या कितीतरी लोकांना ते वाईट वाटलं असेल. तुम्ही बोलत तर नाही, त्यांचं ऐकून कशा त्यांना सांगा ना, तुम्ही योग्य पद्धतीनं बोला. कमीत कमी दीपक गायकवाडनी सांगायला पाहिजे होतं, हो काहीतरी बरळू नका, तुम्हाला जे बोलायचंय मुद्द्याचं बोला, बाकीचं कशाला बोलता तुम्ही? पण हे सांगायला पाहिजे होतं त्यांनी, कमीत कमी ऐकून घेतलं.